नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. पैनगंगा नदी पात्रातील रेती तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर मंडळ अधिकारी यांची धडक कारवाई. सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेपाचच्या दरम्यान उमरखेड तालुक्यातील जेवली भागामध्ये पैनगंगा नदीच्या पात्रातील अवैधरित्या रेती तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर मंडळ अधिकारी गजानन सुरोसे व तलाठी पंजाब सानप व कोतवाल वासुदेव जुनकोटवार यांनी सापळा रचून कारवाई केली. ट्रॅक्टर पोलीस स्टेशन बिटरगाव येथे आणून एफ आर आय नोंदविला आहे. साडेपाच वाजताच्या दरम्यान ट्रॅक्टर बिना नंबर हेड व ट्रॉली असलेल्या स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर पैनगंगा नदी पात्रातून अवैध रेती वाहतूक करताना आढळले. मंडळ अधिकारी यांनी चालकाला थांबवून ट्रॉलीमध्ये असलेल्या रेतीचा परवाना विचारला, तेव्हा चालकाकडे कोणताही परवाना नव्हता. चालक दिगंबर वैजनाथ बुटले, वय वर्ष तेवीस, राहणार बिटरगाव यांनी सदर रेती पैनगंगा नदीपात्रातून चोरून उत्खनन व वाहतूक करून आणण्या आणल्याचे सांगितले. स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणतीस सी बी झिरो पाच चार सहा व ट्रॉली क्रमांक एम एच एकोणतीस सी बी एक तीन तीन सात जप्त करून बिटरगाव पोलीस स्टेशन येथे लावलेला आहे. ट्रॅक्टरची अंदाजे किंमत आठ लाख रुपये व एक ब्रास रेतीची किंमत आठ हजार रुपये अशी एकूण आठ लाख आठ हजार रुपये आहे. चालकांनी पैनगंगा नदी पात्रातून रेतीची चोरी करून उत्खनन करून मौजे जेवली गावात रेतीची विना गौण खनिज परवाना वाहतूक केल्यामुळे सदर चालकावर भांदवी कलम तीनशे एकोणऐंशी व महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चा कलम अठ्ठेचाळीस ऑब्लिक सात व अठ्ठेचाळीस ऑब्लिक आठ नुसार कायदेशीर कारवाई केली आहे. उमरखेडमध्ये तहसील कार्यालयात शेकडो तलाठी कार्यरत असताना फक्त गजानन सुरोशे नावाचे मंडळ अधिकारी आपले कर्तव्य खरे कर्तव्य बजावत असताना दिसतात. रेती तस्करीमध्ये अनेक तलाठी मालामाल झालेले आहेत. त्या तलाठ्यांच्या अवैध संपत्तीची चौकशी वरिष्ठांनी केली पाहिजे. उमरखेड तालुक्यातील बोरी, मानकेश्वर, शिंदगी, खरूस, मुळावा, चालगणी, साकरा, तिवडी, मार्लेगाव, बेलखेड अशा अनेक गावामधून रेती तस्करी केली जाते व अनेक गावामध्ये रेतीचे स्टॉक आढळून येत आहेत, परंतु कोणत्याही अधिकारी यांनी त्या स्टॉकवर कार्यवाही केली नाही. अशा अनेक ठिकाणचे तलाठी आपले हप्ते घेऊन मूग गिळून गप्प आहेत. तरी उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे साहेब व तहसीलदार सुरडकर साहेब यांनी अशा तलाठ्यावर कारवाई केली पाहिजे, अशी मागणी जनतेकडून होत आहे. Bureau report, Vijay Kadam.